मिशन झिरो ड्रग्ज मोहिमेतून विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती. व्यंकटराव हायस्कूलमध्ये गावभाग पोलीस ठाण्याच्या पुढाकाराने कार्यशाळा. गावभाग पोलीस ठाणे इचलकरंजी यांच्या वतीने मिशन झिरो ड्रग्ज या मोहिमेअंतर्गत व्यंकटराव high school and junior college येथे विद्यार्थ्यांसोबत संवाद साधण्यासाठी जनजागृती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमास इन्नरव्हील क्लब ऑफ इचलकरंजी, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय व निर्भया पथकाचे सहकार्य लाभले. या कार्यशाळेत पोलीस अधिकारी प्रमुख वक्त्या वैशाली नायकवडे, परिवहन अधिकारी विजय इंगवले, निर्भया पथकाच्या महादेवी पुजारी, क्लबच्या अध्यक्षा विभा पाटणी तसेच मुख्याध्यापिका अश्विनी कांबळे यांनी विद्यार्थ्यांना अंमली पदार्थांपासून दूर राहण्याचे, ध्येय निश्चिती व संयमाचे महत्त्व पटवून दिले. गुन्हेगारी व नशेच्या आहारी जाणारी तरुण पिढी ही गंभीर समस्या असल्याचे नमूद करत क्षणिक मोह टाळून कठोर परिश्रमाच्या मार्गावर वाटचाल करण्याचे आवाहन करण्यात आले. रोड सेफ्टी, पोक्सो कायदा व हेल्पलाईन एकशे बाराबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली. कार्यक्रमात मोटार वाहन निरीक्षक दत्तात्रय शिर्के, गजानन शिरगावे, क्लबचे पदाधिकारी, पोलीस अंमलदार मगदुम व प्रशालेतील शिक्षक वर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन आर एस कुलकर्णी मॅडम तर आभार प्रदर्शन बरगाले सर यांनी केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.